जंगलात जातानाचा हा जो रस्ता आहे तो एकदम खडकाळ आहे. या साईडला इकडनं असा हे जे आहेत हे सगळे वास्त्याची झाडं म्हणजे बांबूची झाडं आहेत. ही बांबू जे आहेत ते आता मोठे झालेले आहेत. या साईडला इथं हा प्लॉट आहे. प्लॉटमध्ये हे कंपाऊंड केलेलं आहे. या साईडला पण प्लॉट आहे. हा एकदम एक वेळ अशी होती की हा जो आहे तो पूर्ण जंगलच होता. हे आहे पंगारेचे झाड. पंगारेचं झाड मित्रांनो बघू शकता. पंगारेचं झाड किती उंच आहे. इकडे जो आहे हा सगळा प्लॉट जो आता आहे सध्या, हा पहिला जंगल होता, पण आता जे आहे ते मालकी प्लॉट केलेले आहेत लोकांनी, म्हणजे फॉरेस्ट डिपार्टमेंटतर्फे जगा, कमवा आणि खा आणि जगा या उद्देशाच्या तत्वावर हे जे आहेत ना हे प्लॉट देण्यात आलेले आहेत. तर हे प्लॉट बघ ची प्लॉटची जी आहे ती वय केलेली आहे इथं. आता हे एकंदरीत जे आहेत ना प्लॉट, हे फक्त गुरं चारण्यासाठीच यूज करले जातात आणि थोडीशी काय नागली भात वगैरे जर असेल झरी तर त्या झरीच्या साईडला करतात. असा या साईड बघू शकता, असा इकडनं सगळा हा प्लॉट बघा मित्रांनो. हा कसा प्लॉट, माळ सगळं चोखरलेलं आहे हा प्लॉट बघू शकता मित्रांनो. जंगलाची चांगलीच साफसफाई केली आहे. जंगल आणि जमीन. इथून बघू शकता मित्रांनो, हा इथून हा आता रस्ता इथनं जंगलात जाण्याचा रस्ता तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, पाणी कसं वाहतंय. इथून जायचं जरा ट्रिकी आहे. असे पाय ठेवायचे दगडावर असं. इथून एक पाय तर खालीच जाईल असं. आणि चलो, तर आम्ही आता खडान पण करायचं आहे, त्या उद्देशाने जातो आहे जंगलात. या साईडला पण ही प्लॉट आहेत सगळे आता. हे जंगलात आंब्याचं झाड आहे आणि सूरज जी आहे तो आहे या साईडला. या साईडला बघू शकता मित्रांनो, कोडीच्या शेंगा कशा आहेत. कोडीचं हे झाड आहे आणि त्या कोडीला शेंगा कशा आलेल्या आहेत. कोडीच्या झाडाच्या शेंगा आहेत.
या साईडला हा संपूर्ण जो जंगल आहे तो आमच्या गावचा जंगल आहे. गावामध्ये बरेचशी लोकं जी आहेत ती जंगलावरच त्यांचा उदरनिर्वाह जो आहे तो चालतो. तर बघू शकता मित्रांनो, हेच गावातल्या जंगलात जायचा रस्ता मी तुम्हाला दाखवतो आहे. आणि सोबतच जे काय आहेत हे बघा मित्रांनो, किती उंच असा जंगली सुरण आहे. जंगली सुरण, हा जंगली सुरण औषधी असतं मूळव्याध या आजारासाठी. बघू शकता मित्रांनो, या साईडला सगळं जंगल आहे. या जंगलामध्ये आज आम्ही चाललेलो आहोत. या साईड बघू शकता मित्रांनो, समोर बघा, समोर जे आहेत ते सगळे हे दिसतात डिझाईनसारखी जंगलातली जी फुलं आहेत ती. हे बघू शकता मित्रांनो, इथं या साईडला बघा मित्रांनो, जंगलातली फुलांची डिझाईन एकदम फर्स्ट क्लासमध्ये आहेत. बघू शकता या साईडला पण किती आहे. ही जांभळी फुलं असतात. या साईडला बघू शकता मित्रांनो, एकदम मस्त दिसतात ती जांभळी फुलल्यावर. इथं जे आहे ना, वय केल्यामुळे ते काय आतल्या साईडला जाता येत नाही, पण या साईडला बघू शकता मित्रांनो, या साईडला बघा मित्रांनो, खाली ते एकदम भूसत्र सारखे ते आहेत, ते उगवलेले आहेत. आणि संपूर्णपणे हे आहेत हे इथं या साईडला पण बघू शकता मित्रांनो, किती आहे आतमध्ये बघू शकता या साईडला. हा आहे जंगली सुरण, हे बघू शकता मित्रांनो. ओ my God, हे बघा इथं किती आहे, भरपूर आहे. या साईडला बघा मित्रांनो किती आहे. जंगलातलं नैसर्गिक सौंदर्य बघू शकता मित्रांनो. या साईडला बघा भरपूर असे आहेत हे. या साईडला बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे ते जे आहे ते आपलं जंगलातलं नैसर्गिक सौंदर्य तुम्ही बघितलं.